नमस्कार मंडळी, तर आपण आज अतिशय पौष्टिक आणि झटपट होणारी रेसिपी पाहणार आहोत. तर आपण आज मस्त कुकरमध्ये रेसिपी बनवणार आहोत आणि ही तुम्ही जा भाजी जी बनणार आहे ना तर ती डब्याला सुद्धा देऊ शकता, सकाळच्या घाई गडबडीमध्ये सुद्धा बनवू शकाल, त्यासाठीच आपण ती कुकरमध्ये बनवतोय. तर दुधी भोपळा आपल्या शरीरासाठी किती पौष्टिक आहे हे आपल्याला चांगलंच माहिती.
दुधी
भोपळा खाण्याचा सगळाच कंटाळा करतात, अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत, आणि आपल्याला सुद्धा थोडंसं कटकटीचंच वाटतं ते टिफिनला वगैरे बनवण्यासाठी, कारण लवकर शिजत नाही भोपळा जरी तुम्ही त्याचे सालं काढून घेतले तरीसुद्धा. म्हणूनच आपण आज एकदम झटपट अशा पद्धतीने भोपळ्याची भाजी बनवणार आहोत. तर भोपळ्याचे सालं काढून मी अशा प्रकारे काप करून घेतलेले, तुम्ही ते बघू शकता. आणि भाजी बनवण्यासाठी मी कुकर गॅसवर गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. त्याच्यामध्ये आपल्याला दोन पळ्या तेल घालून घ्यायचं आहे आणि तेल चांगलं गरम होऊ द्यायचं आहे. आणि तोपर्यंत तुम्ही चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, म्हणजे छान छान रेसिपीज नेहमी तुम्हाला बघायला भेटत राहतील. तर तेल आता आपलं छान गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये जिरे मोहरी आपण घातलेली आहे. जिरे मोहरी चांगली तडतडू द्यायची आहे आणि त्यानंतर आपल्याला लगेचच याच्यामध्ये चिमूटभर आपल्याला हिंग टाकून घ्यायचं आहे आणि लगेचच पाच ते सहा कुटलेल्या लसणाच्या पाकळ्यासुद्धा घालून घ्यायच्या आहेत आपल्याला. तर अडीचशे ग्रॅम भोपळा होता आपला, तर त्यासाठी पाच ते सहा पाकळ्या आपण इथे लसूण घेतलेल्या आहेत. आणि लसूण अगदी थोडासा परतावायचा आहे, खूप लाल होऊ द्यायचा नाही आपल्याला. आणि त्यानंतर लगेचच अगदी थोडासा भोपळा आपण याच्यामध्ये चिरलेला टाकून घेणार आहोत. तर पूर्ण भोपळा टाकायचा नाही, अगदी पाच ते सहा तुकडे घातले तरी तुम्ही चालेल. त्यामुळे काय होतं की लसूण जळत नाही आपला आणि आपण जे मसाले घालणार आहोत तर ते सुद्धा जळणार नाही आपले, यासाठी अगदी थोडासा भोपळा आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे. तर अर्धा चमचा हळद घातलेली आहे आणि दीड चमचा याच्यामध्ये मी लाल मिरची पावडर घातलेली आहे. आणि सोबतच आता एक चमचा भरून मी याच्यामध्ये कांदा लसूण मसालासुद्धा घातलेला आहे. आणि अगदी वरती थोडंसं म्हणजे दीड चमचा म्हणू शकता तुम्ही, दीड चमचा कांदा लसूण मसाला आणि दीड चमचा लाल मिरची पावडर. आणि ते थोडंसं तळल्यानंतर लगेचच सगळा भोपळा आपल्याला याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. तर काय होतं, अगदी थोडासा भोपळा पण घातलेला आहे त्यामुळं आपलं मिरची आणि लसूण जळत नाही आणि मसालेसुद्धा चांगल्या प्रकारे तळल्या जातात. आणि त्यानंतर आपल्याला सगळा भोपळा याच्यामध्ये घालायचा आहे आणि व्यवस्थित चांगल्या प्रकारे हे मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही इथे बघू शकता छान तेल सुटायला सुरुवात झालेली आहे भाजीला. अगदी तुमची तीन ते चार मिनटामध्ये भाजी इथे भोपळ्याची बनवून तयार होईल आणि बनतेसुद्धा खूप चविष्ट अशा पद्धतीने बनवलेली भाजी. आणि इथे भिजवलेली अर्धा वाटी मी इथे मुगाची डाळ घातलेली आहे. तुम्ही अगदी अर्धा तास जरी भिजवली ना तरीसुद्धा चालणार आहे, कारण भाजी आपण कुकरमध्ये शिजवतोय. तर अर्धा तास भिजवलेली ही आपण इथे मुगाची डाळ अर्धी वाटी टाकून घेतलेली याच्यामध्ये आणि तीसुद्धा व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आपल्याला.
आणि त्यानंतर चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे याच्यामध्ये.
आणि
व्यवस्थितपणे आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आता आपल्याला याच्यामध्ये पाणी ॲड करायचं आहे. तर इथे अर्धी वाटी मी पाणी याच्यामध्ये टाकलेलं आहे, तुम्ही ते बघू शकता. तर एवढं पाणी एकदम पुरेसं आहे ही भाजी शिजण्यासाठी, कारण आपण खूप पातळ ही भाजी बनवणार नाही आहोत. फक्त भाजी शिजण्यापुरतं आपण याच्यामध्ये पाणी घातलेलं आहे, डाळ आणि जो भोपळा घातलेला आहे आपण तो. तर व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचं आहे आणि झाकण लावून आपल्याला कुकरची एक शिटीसुद्धा पूर्ण होऊ द्यायची नाही, त्या अगोदरच आपल्याला गॅस बंद करायचा आहे. तर झाकण लावण्या अगोदर भरपूर सारी कोथिंबीर याच्यामध्ये मी टाकून घेते, व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि झाकण लावून आपल्याला एक ते दोन मिनिटच आपल्याला हे ठेवायचं आहे. तर चांगल्या प्रकारे वाफ पकडतं कुकर, तर तेवढ्या वाफेमध्ये हे भोपळा व्यवस्थितपणे शिजला जातो. जर तुम्ही पूर्ण एक शिटी घेतली तर एकदम खूप गाळ शिजू शकतं ते. तर इथे एक शिटी घेण्याच्या आत मी कुकर बंद केलेला आहे, गॅस बंद केलेला होता. आणि तुम्ही इथे बघू शकता आपला भोपळा व्यवस्थितपणे शिजलेला आहे, डाळसुद्धा. तरी चेक करून घ्यायचं आहे की व्यवस्थित शिजलं आहे की नाही. तर तुम्ही इथे बघू शकता दिसताना दिसते आपल्याला की भोपळा आणि डाळ दोन्ही आपलं एकदम परफेक्ट शिजून तयार झालेलं आहे. तर तुम्ही बघू शकता अगदी चार ते पाच मिनिटामध्ये तुमची ते भोपळ्याची भाजी बनवून तयार झाली. आपल्या शरीरासाठी पौष्टिक असतो भोपळा.
आणि ही बनवलेली.
भाजी तुम्ही मस्त भातासोबत, भाकरीसोबत किंवा चपातीसोबत खाऊ शकता, खूपच चविष्ट लागते. तर नक्की बनवून बघा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्हाला कशी वाटली ही रेसिपी. पुन्हा भेटूया अशाच नवीन पुन्हा भेटूया आपण अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार.